Shri Swami Samarth.
Hello, हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर तुमचं स्वागत आहे माझं चॅनेल neeta easy silaiमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण छत्तीस साईजचं म्हणजे छत्तीस छातीच्या मापाचं कटोरी ब्लाऊजचं कटिंग पाहणार आहोत, तेही अस्तरच्या ब्लाऊजचं. तर अस्तर कसं कट करायचं आणि त्यानंतर अस्तरचे जे पार्ट असतात ते मेन फॅब्रिकवरती ठेवून कसं कटिंग करायचं हे देखील तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तसेच कोणत्याही प्रकारचं पेपर कटिंग किंवा वेगळा कपडा कट न करता डायरेक्ट कपड्यावरती अतिशय सोप्या पद्धतीने आणि अगदी दोन मिनिटात कटिंग कसं करायचं ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवलेलं आहे. तर हे दोन अस्तर घडी टाकून ठेवून घेतलेलं आहे. घडीकडची जी बाजू आहे बंद घडी ती माझ्याकडच्या साईडला आणि त्या साईडला सुटे पदर आहेत. तर हे अस्तर क्लायंटनं दिलेलं आहे, त्यांचं शॉप आहे, तर त्यांच्या शॉपमध्ये जे अस्तर दिलेले आहेत. अजून कमी पडू नये म्हणून आणखीन एक अस्तर छोटं दिलेलं आहे यामध्ये बाही वगैरे कट करण्यासाठी. जी बंद घडी असते त्या साईडला आपण ब्लाऊजची उंची टाकतो. तर हे बघा, ही अशी घडी टाकून घेतलेली आहे. तर इथे खालच्या साईडला एक लाईन आखून घेऊया. खालच्या साईडला एक लाईन आखून घेतली, त्या लाईनीच्या वरती आपण ब्लाऊजची उंची टाकणार आहोत. तर ब्लाऊजची उंची ही साडे चौदा इंच आहे. तर मार्जिनचा एक इंच एक्स्ट्रा घेतल्यानंतर साडे पंधरा इंचावर आपण मार्किंग केलेलं आहे. ब्लाऊजचं शोल्डर बघा सव्वा पाच इंच आहे. पाठीमागील गळा डीप आहे त्यामुळे सव्वा पाच इंच शोल्डर ठेवलेला आहे. ही लाईन अशी आखून घेतली आणि मुंडा
तर मुंडा मी इथे सहा इंच घेणार आहे.
तर आपण नियमाने जितकं शोल्डर आहे त्याच्यापेक्षा अर्धा इंच जास्त घेतो. तर मी ते आणखीन पाव इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे, कारण साडेपाच इंच शोल्डर या ब्लाऊजला बसतं छत्तीस छातीच्या प्रमाणे, पण पाठीमागील गळा डीप असल्यामुळे मी सव्वा पाच इंच घेतलेला आहे. तर इथे देखील सव्वा पाच इंचावर मार्किंग करून घ्यायचं आणि ही लाईन आखून घ्यायची आहे. तर ब्लाऊजची छाती छत्तीस आहे, तर छत्तीसचा चौथा भाग हा नऊ इंच होतो. तर नऊ इंचावर एक असा पॉईंट दिला, त्यामध्ये मार्जिनसाठी दीड इंच घेतलं आणि ही लाईन अशी आखून घेतली. तर ब्लाऊजची कंबर एकोणतीस इंच आहे, तर एकोणतीसचा चौथा भाग सव्वा सात इंच होतो. तर सव्वा सात इंचावर एक पॉईंट दिला, त्यामध्ये पाठीमागील डाचासाठी एक इंच आणि मार्जिनसाठी दीड इंच घेतलं. ही ही मार्जिनची आणि ही फिटिंगची लाईन आखून घेतली. तर गळा रुंदी बघा इथे मी सव्वा दोन इंच घेतलेली आहे आणि पुढील गळा आहे आपला साडेपाच इंच. तर साडेपाच इंचावर एक असा पॉईंट देऊन घेतला. यामध्ये आपल्याला एक इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे, म्हणजे एकूण साडेसहा इंच घेतलं. तर इथे गळा रुंदी मी अडीच इंच घेणार आहे. तर वरच्या साईडला सव्वा दोन इंच घेतलेली आहे, तर इथे खालच्या साईडला मी पाव इंच वाढवून घेतलेली आहे.
आणि ही लाईन अशी आखून घेऊन गळ्याचा असा गोल आकार काढून घ्यायचा आहे. तर मुंडा बघा, कोपऱ्यातून मुंड्याची उंची घ्यायची आहे. तर मुंडा मी इथे दीड इंच घेतलेला आहे आणि टेप तसाच खाली ओढून आणखीन एक इंचावर आणखीन एक पॉईंट दिलेला आहे. तर हा जो वरचा पॉईंट आहे तो असणार आहे आपल्या पाठीमागील भागाचा मुंडा आणि हा जो खालील पॉईंट आहे तो असणार आहे आपला पुढील भागाचा मुंडा. तर आता मुंड्याचं देखील मार्किंग करून झालेलं आहे. तर इथे घेऊया आपण क्रॉसपट्टी. तर क्रॉसपट्टी मी तीन इंच घेतलेली आहे. तर ह्या साईडला तीन इंच घेतली असेल तर ह्या साईडला आपण अडीच इंच घेणार आहोत, म्हणजे अर्धा इंच कमी. आणि ही तिरकी लाईन अशी आखून घ्यायची. तिरकी लाईन आखून घेतली, त्यानंतर आपण कटोरीचं माप देणार. तर कटोरीचं माप आहे ते सव्वा सहा इंच आणि हा जो आतील मुंड्याचा आकार आहे तिथून खाली आपल्याला तिरकं आतल्या साईडला अडीच इंचावर एक पॉईंट द्यायचा. तर हा कटोरीचा पॉईंट, हा अडीच इंचाचा पॉईंट आणि हा गळ्याचा साडेपाच इंचाचा पॉईंट, हे तिन्ही पॉईंट जोडायचे आहेत. त्यामुळे कटोरीचा आकार आपला छान येतो. तर पहा, मस्त असा कटोरीचा आकार देखील आलेला आहे. आता आपण हे दोन्हीही अस्तर एकसाथ कट करून घेणार आहोत. आपल्याला फक्त मुंड्याचा हा वरील भाग कट करायचा आहे, आतला भाग तसाच ठेवायचा आहे. तर हा बघा, हा भाग आपला पुढचा म्हणजे जे पाठीमागचा भाग आहे हा, पण यावरती पुढच्या भागाचं मार्किंग केलेलं आहे, ते तुम्हाला नंतर व्हिडिओमध्ये कळेल. तर आता बघा, तर हे मी असं उलटं करून घेणार आहे. म्हणजे हा जो ग्रीन अस्तर आहे तो वरच्या साईडला करून घेतलेला आहे. आता आपल्याला साईड पीस कसा काढायचा, तर हा जो आपण मार्किंग केलेला भाग आहे, हा जो साईड पीस आहे तो इथे व्यवस्थित बसेल असा ठेवून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही, हा जो मार्किंग केलेला भाग आहे तो असा ठेवून घेतलेला आहे. आता इथं आपल्याला शोल्डरच्या ठिकाणी एक लाईन आखून घ्यायची आहे. इथे एक थोडीशी लाईन आखून घेतली आणि इथे एक थोडीशी लाईन आखून घ्यायची आणि ही लाईन पूर्ण आखून घ्यायची. आणि ह्यावरती हाताने थोडंसं प्रेस करायचं, जसा आहे तसा साईड पीस तुम्हाला मिळतो. पेपर कटिंग वगैरे करून ठेवायची आवश्यकता नाही, तितका वेळ देखील आपल्याकडे नसतो की प्रत्येकाचं पेपर कटिंग करून ठेवून ते व्यवस्थित आणि ठेवा, परत मग ते शोधा आणि परत हे करा. तर बघा, साईड पीस जसा आहे तसा उठलेला आहे. तर आता आपण फक्त कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा, हा आपला साईड पीस कट करून झालेला आहे. तर सेम ह्याच पद्धतीने आपल्याला कटोरी देखील कट करायची आहे. तर मी पहिला बाही कटिंग करून घेणार आहे, कारण मग आपल्याला अस्तर कमी पडेल म्हणून पहिला बाही कट करून घेणार आहे. तर इथे बघा, पहिला बाहीचं कटिंग करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी अस्तरची चोबल घडी टाकून घेतलेली आहे. हे असं अस्तर कस्टमर देतात पण ते अजिबात पुरत नाही आणि असं अस्तरचं करून भरपूर वेळ लागतो शिवायला. पण काय करायचं, काही कस्टमर हे पण नाईलाज आहे, कारण काही कस्टमर हे अगदी आपले रेग्युलर असतात आणि कधी कधी ते मासा अस्तर वगैरे देतात, नको म्हटलं तरी मग त्यांचं असं असतं की मी ह्याचं काय करू, मग घरात पडूनच राहणार, असू दे लावा वगैरे, तर त्यासाठी घ्यावं लागतं. पण इथं वेळ भरपूर जातो असं हे अस्तर वगैरे जोडाजोड करत बसण्यापेक्षा, कारण आता ह्याला भरपूर जोड येणार आहे. ही उंची पावणे दहा इंच आहे, तर मी साडे इथं साडे दहा इंचावर मार्किंग केलेलं आहे. पाव इंच पावणा एक इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे आणि असं आडवं दोन इंचावर एक मार्किंग केलेलं आहे. आणि मुंडाकुली बघा इथे मी साडे तीन इंच घेतलेली आहे. आता आपल्याला बाही रुंदी घ्यायची. बाही रुंदी बघा नऊ इंच आहे, पावणे नऊ इंच आलेली आहे. तर जितकं हा कपडा आहे तितकी बाही रुंदी आलेली आहे. तर ह्याच्या पुढे आपल्याला दीड इंच मार्जिनसाठी एक्स्ट्रा घ्यायचं असतं, तर ते मी आता जोड देणार आहे. आणि हा असा बाहीचा इथून आकार असा आपल्याला इथूनच काढून घ्यायचा आहे. जिथे आपली बाही रुंदी आलेली आहे तिथून हा असा आकार आपल्याला काढायचा आहे. तर दंडघेर बघा साडेपाच इंच आहे, त्यामध्ये मार्जिनसाठी दीड इंच घेतला आणि बाही आपण अशी कट करून घेऊ. इथे बघा असा, तर आपल्याला दंडघेर बरोबर पुरलेला आहे, फक्त आपल्याला असा तिरका हा दीड इंचाचा जोड द्यावा लागणार आहे मार्जिनसाठी. तर बाही अशी उघडून घ्यायची आहे आणि कोणत्याही एका साईडला आपल्याला बाहीच्या पुढच्या भागाचा आकार द्यायचा आहे. हा बाहीचा पुढच्या भागाचा आकार दिला तर ही बाही देखील आपली कट करून झालेली आहे. आता आपल्याला कटोरीचं कटिंग करायचं आहे. तर ज्या पुढच्या भागावरती कटोरीचं मार्किंग केलं होतं तो भाग अस्तरवरती असा ठेवून घ्यायचा आहे आणि थोडंसं प्रेस केल्यानंतर जशी आहे तशी आपल्याला कटोरी मिळणार आहे. तर कटोरी वाढवून घेऊया. दोन्ही साईडला सव्वा सव्वा इंच वाढवून घ्यायचा आहे. तर या साईडला सव्वा इंच वाढवला, त्या साईडला सव्वा इंच वाढवला आणि ह्या साईडला अर्धा इंच वाढवून असा कटोरीचा आकार काढून घ्यायचा आहे आणि या साईडला पाव इंच वाढवायचा आहे. तर कोणत्याही साईजची कटोरी कशा पद्धतीने वाढवायची ह्याच्यावरती माझा स्पेशल व्हिडिओ आहे कटोरी वाढवण्याचा. तर कटोरी कशी वाढवायची असा व्हिडिओ आहे, तर तो तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. तर खूप सविस्तर पद्धतीने आणि अतिशय सोप्या पद्धतीने कटोरी वाढवण्याचा फॉर्म्युला अगदी सोपा असा तुम्हाला लगेच झटक्यात कळेल अशा पद्धतीने सांगितलेला आहे. तर तो देखील व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तर कटोरी कट करून झालेली आहे. आता राहिलेली आहे क्रॉसपट्टी. तर क्रॉसपट्टी आपण अस्तरवरती तीन इंचाची घेतली होती. तर बघा इथे मी अर्धा इंच एक्स्ट्रा म्हणजे साडेतीन इंच घेणार आहे आणि खालच्या साईडला आपण अडीच इंच घेतली होती, तर इथे देखील अर्धा इंच एक्स्ट्रा म्हणजे एकूण तीन इंच घ्यायचे आहे. म्हणजे एकूण काय आपल्याला जे जितकी क्रॉसपट्टी आपण अस्तरवरती माप टाकलेलं आहे त्याच्यापेक्षा अर्धा इंच आपल्याला वाढवून घ्यायची आहे. तर बघा ही क्रॉसपट्टी आपण कट करू.
तर बघा क्रॉसपट्टी देखील कट करून झालेली आहे. तर मी तुम्हाला ठेवून दाखवते की कशा पद्धतीने ठेवायचं आहे. तर बघा ब्लाऊज पीस इतकं छान आहे आणि अस्तरला कपडा त्यांनी इतका कमी दिला आहे. तर बघा ही बाही अशी ठेवून घ्यायची आहे. जेव्हा बाही कटिंग करतो त्यावेळी आपल्याला अस्तरपेक्षा अर्धा इंच एक्स्ट्रा हे साडीतला कपडा ठेवायचा आहे. ब्लाऊज पीसाला असे आरशे आहेत, त्यामुळे मी ही कात्री घेतलेली आहे, कारण मग बाकीच्या कात्रीची धार जाणार आणि आता दिवाळीचं कामाचा इतका लोड आहे की कात्र्या वगैरे सगळं व्यवस्थित पाहिजे. तर परवाच मी धार लावून आणले सगळ्या कात्र्यांना. तर पाठीचा भाग जसा आहे तसा आपल्याला कट करायचा, कुठेही एक्स्ट्रा वगैरे सोडायचा नाही. आपण पुढील भागाचं मार्किंग केलं होतं, तो फक्त मार्किंग करण्यासाठी, तर हा मागचा भाग आहे. तर आता ह्याच्यावरती मी तुम्हाला पाठीमागील गळ्याचं मार्किंग करून दाखवते. तर गळा रुंदी आपण सव्वा दोन इंच घेतलेली आहे आणि मागील गळा आहे दहा इंच. तर इथे मी गळा रुंदी बघा सव्वा तीन इंच घेणार आहे. तर हे असं तिरकं आखून घ्यायचं आणि हा असा आकार काढून घ्यायचा. तर झाला आपला हा गळ्याचा देखील आकार. तर बघा क्रॉसपट्टी देखील जी सरळ बाजू असते त्या साईडला अर्धा इंच आपल्याला एक्स्ट्रा ठेवून घ्यायचा आहे. हे अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवलेलं आहे. फक्त बाही आणि क्रॉसपट्टीमध्ये आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवायचा आहे. बाकी कटोरी किंवा साईड पीस, पाठीचा भाग यामध्ये कुठेही एक्स्ट्रा वगैरे काही ठेवायचं नाही, जितकं आहे तितकंच ठेवायचं आहे. तर आता इथे बघा मी साईड पीस आणि साईड पीस आणि कटोरीचं कटिंग करून घेते. तर बघा इथे मी आता कटोरीचं आणि साईड पीसचं कटिंग करून घेते. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला जर काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करू शकता. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर देखील तुम्ही नक्की कमेंट करा. तर हे बघू शकता तुम्ही, हे ब्लाऊज मी शिवून तयार केले, त्यानंतर हे व्हिडिओ आलाय. तर तुम्हाला ग्रीन कलरचं देखील दाखवते. तर हे बॅक साईडचं देखील पाहू शकता तुम्ही, गळा किती असा छान आलेला आहे. तर ग्रीन कलरचा देखील तयार आहे. तर गळा बघू शकता तुम्ही किती छान असा डीप गळा आलेला आहे. तर ब्लाऊजची फ्रंट साईड देखील बघा. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.